हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयनोत्तर ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र स्वाती नक्षत्र आहे. दुपारी बारा वाजून बेचाळीस मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिक योग आहे. दुपारी बारा वाजून अठरा मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी सात वाजून अठरा मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत, शनी शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सद ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम सहस्रे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे शुक्ल पक्ष भानुवासरे स्वाती नक्षत्रे परिक योगे बालवकरण युक्तायाम त्रयोदशी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून दे निर्माल्याच्या. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता माघ मासाशिवाय नाहीत. विवाह करण्यासाठी आजचा शेवटचा मुहूर्त आहे मित्रांनो. यानंतर मार्गशीर्ष मासाशिवाय आपल्याला मुहूर्त मिळणार नाही. वास्तुशांती करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडितांच्या माध्यमातून करू शकता. देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. यानंतर मात्र आपल्याला या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रमप्राप्त ठरते. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. त्यासाठीच आपल्याला मंदिराकडे धाव घ्यावी लागते मित्रांनो, कारण घरी आपण वातावरण शुद्ध ठेवू शकत नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी दग्ध योग अशुभ योग आहे मित्रांनो. जे काही बाळ या वेळेआधी जन्म घेतील त्यांची बाराव्या दिवशी विधिवत पंडिताच्या माध्यमातून आपल्या निवासस्थानी शांतिकर्म करायचे असते मित्रांनो. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त पाहावा लागतो. पंचांग बदलले तर आपण सर्व काही विसरून जातो. यानंतर घबाड योगाला सुरुवात होईल. हा अत्यंत शुभ योग आहे, याचा अनुभव आपण घेऊ शकता मित्रांनो. प्रदोष देखील आहे मित्रांनो आज. तेव्हा आपण जर शिवभक्त असाल तर या व्रताचे आचरण अवश्य करावे मित्रांनो. पण आपल्याला जवळच्या जागृत अशा शिव मंदिरात जाऊनच शिवलिंगाची अभिषेकयुक्त पूजा करायची आहे मित्रांनो. तोपर्यंत उपवास करायचा आहे. त्यानंतर मंत्र जप स्तुती वगैरे दानधर्म काही पंडिताच्या माध्यमातून आहे, पंडितालाही आपण करायची आहे. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ करायचे असतील सुरू तर अवश्य करू शकता. फक्त पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सायंकाळी साडेचार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे या वेळेत आपले महत्वाची कामे शक्यतो टाळा.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.